आगतम स्वागतम सुस्वागतम. वक्तृत्व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचं निर्मळ पाणी, स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करतो शब्द सुमनांनी. कहीं भी लगा दे आग उसे मवाली कहते हैं, और मुर्दों को भी जिंदा कर दे उसे तालिया कहते हैं, तालिया कहते हैं. यासारखी शृंखला असू दे पायी, मी गतीचे गीत गाई, दुःख उधळण्यास आता आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही. अब मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा कोशिश तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. आंधियां सदा चलती नहीं, आंधियां सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं, मिलेगी तुझे मंजिल तेरी, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर. म्हणजे सफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, मत भागो तुम. कुछ किए बिना, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. अशक्य वाटतंय ते स्वप्न मला बघायचं आहे. ज्या शत्रूचा कोणीही पराभव करू शकत नाही त्या शत्रूचा मला पराभव करायचा आहे. जे कोणीही दुःख सहन करू शकत नाही ते दुःख मला सहन करायचं आहे. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा स्टार्ट. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये पहिला जो विषय आपण घेणार आहोत तो आहे सूत्रसंचालन, आणि त्यानंतर आपण मग भाषण कसं करावं या संदर्भात आपण संपूर्ण मार्गदर्शन आपण करणार आहोत. आता सूत्रसंचालन म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. कशाला आपण सूत्रसंचालन म्हणतो? सूत्रसंचालन हे सगळ्यांना जाणीव आहे.
सूत्रसंचालन म्हणजे काय? जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाची सुरुवात आणि शेवट करेपर्यंत जो आपल्याला घेऊन जातो तो व्यक्ती म्हणजे कोण? सूत्रसंचालक. ज्याप्रमाणे ड्रायव्हर असतो, ड्रायव्हर काय करतो आपल्याला ज्या गावाला आपल्याला जायचं आहे त्या गावाला, ज्या गावापासून आपल्याला पुढे जायचं आहे तिथपासून तर त्या गावापर्यंत नेणारा जो व्यक्ती वाहक असतो त्याला आपण ड्रायव्हर म्हणतो. सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा काय असतो? ड्रायव्हर असतो. आणि हा ड्रायव्हर आपल्याला पुढे पुढे घेऊन जात असतो. कार्यक्रम कोणताही असू द्या, छोटा असो किंवा मोठा असो, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ही कोणाची असते? सूत्रसंचालकाची असते. म्हणून सूत्रसंचालकाने काय करणं आवश्यक आहे? कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन करणं आवश्यक आहे. आता कसं सुरुवात करायची सूत्रसंचालकाने? सुरुवात अशी करायची, आगतम स्वागतम सुस्वागतम. वक्तृत्व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचं निर्मळ पाणी, स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करतो शब्द सुमनांनी. आता हे जे संचालन आहे या संचालनामध्ये तुम्हाला काही चारोळ्या सुद्धा द्याव्या लागतात. कशासाठी? तुमचं सूत्रसंचालन चांगलं, प्रभावी आणि आकर्षक होण्यासाठी. चारोळी, कविता जर आपण सादर केली तर आपलं जे संचालन आहे हे कसं होत असते? प्रभावी होत असते. आता कार्यक्रमामध्ये कार्यक्रम जेव्हा आपण सूत्रसंचालन करतो तेव्हा प्रेक्षक असतात, प्रेक्षकांना सुद्धा ऍक्टिव्ह करणं फार महत्त्वाचं असते. आणि म्हणून प्रेक्षकांकडून मध्ये मध्ये आपल्याला काय करावं लागतात? टाळ्या घ्याव्या लागतात. त्यांनी टाळ्या वाजवल्या की काही झोपलेले असतात, कोणी लक्ष विकेंद्रित असते, तेव्हा त्यांचं लक्ष आपल्याकडे काय होते? आकृष्ट होते. आणि म्हणून अशा वेळी आपण एखादी चारोळी सुद्धा त्यासाठी आपण म्हणू शकतो. कहीं भी लगा दे आग, कहीं भी लगा दे आग उसे मवाली कहते हैं, और मुर्दों को भी जिंदा कर दे उसे तालिया कहते हैं, तालिया कहते हैं. यासारख्या आपण चारोळ्या सुद्धा त्या ठिकाणी काय करू शकतो? वापरू शकतो. म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे की कार्यक्रम प्रभावी होण्यासाठी सूत्रसंचालक प्रभावी असला पाहिजे, त्याच्याकडे पूर्ण नियोजन पत्रिका असली पाहिजे आणि त्या नियोजन पत्रिकेनुसार त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. आता पाहुणे जेव्हा येतात तेव्हा पाहुणे काय करतात? आलेले असतात तेव्हा पाहुणे येण्यापूर्वी आपल्या जो ज्याच्या हातामध्ये माईक असतो, जो सूत्रसंचालक असतो, त्याला सूचना सुद्धा करायच्या असतात. सूचना कशासाठी करायच्या? आपण जे पुढे बोलणार आहोत त्यावर आपला कमांड असला पाहिजे, आपला आवाज, आपली भाषा बरोबर असली पाहिजे, यासाठी मध्ये मध्ये आपल्याला बोलावं लागते. आता पाहुणे येतात तेव्हा आपण त्यांना पाहुण्यांना एकतर पद्धत दोन प्रकारची असते. पाहुणे आल्यानंतर आपण डायरेक्ट त्यांना कुठे बसवतो? स्टेजवर बसवतो, किंवा समोर प्रतिमा ठेवलेल्या असतात, त्या प्रतिमांचं पूजन करायला आपण लावत असतो. इथपासून आपल्या कार्यक्रमाला काय झाली असते, सुरुवात झालेली असते. आता यामध्ये सुरुवात करताना काही महत्त्वाच्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी आपण बारकाईने आपल्याकडे लिहून ठेवल्या पाहिजे. म्हणजे प्रास्ताविक कोण करणार, कोण पाहुणे आहेत, कोणाचं स्वागत करणार, कोण कुठे जाणार, काय करणार, ह्या सगळ्यांचं नियोजन त्या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बघा, महत्त्व कोणताही जर कार्यक्रम म्हटलं तर काही महत्त्वाचा घटक असतात. जसं कार्यक्रम आहे, एक महत्त्वाचा आहे सूत्रसंचालक, पहिला व्यक्ती कार्यक्रमामध्ये जो महत्त्वाचा आहे. त्यानंतर प्रास्ताविक करणारा असतो, नंतर वक्ते असतात, नंतर अध्यक्ष असतो आणि नंतर आभार प्रदर्शन करणारा असतो. हे पाच लोक कार्यक्रमामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. या पाच लोकांशिवाय कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. आणि या पाचहीमध्ये सर्वात महत्त्वाचा जर कोणी असेल तर तो असतो सूत्रसंचालक. सूत्रसंचालक चांगला तर कार्यक्रम चांगला, आणि सूत्रसंचालक जर कमजोर असेल तर कार्यक्रमाची काय होते, ऐसी तैसी होत असते, कार्यक्रम लोकांना आवडत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सूत्रसंचालकाची फार महत्त्वाची जबाबदारी असते. आणि म्हणून तुमच्याकडे काही चारोळ्या असणं फार महत्त्वाचं असते. एक बाबा आमटे यांची एक चारोळी आहे. ती बाबा आमटे असे म्हणतात की शृंखला असू दे पाणी, शृंखला असू दे पायी, मी गतीचे गीत गाई. शृंखला असू दे पायी, मी गतीचे गीत गाई, दुःख उधळण्यास आता आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही. आता हे मी पाहू पाहू म्हणत आहे. सूत्रसंचालन काय करायचं, पाहू पाहू म्हणू नका. पाहू पाहू म्हणलं तुमचा इम्प्रेशन काय होते, डाऊन होतो. हा काय करत आहे, पाहून म्हणत आहे. म्हणजे चांगलं जरी म्हणत असेल परंतु पाहण्याचा दृष्टिकोन काय होतो, खराब होतो. म्हणून सूत्रसंचालन करताना जे आपल्याला चारोळ्या म्हणायच्या आहेत त्या पूर्णपणे आपल्याला काय असल्या पाहिजेत, पाठ असल्या पाहिजेत. धरून आपण पूर्णपणे त्याला काय केलं पाहिजे, पाठ करेन, पाठ करणं आवश्यक आहे. आता लोक घाबरतात. आपण एखादा म्हणतो की नाही तू सूत्रसंचालन करतो का, ती म्हणते, तो म्हणतो नाही मी मी करू शकत नाही. तिच्या डोक्यामध्ये फिट असते किंवा त्याच्या डोक्यामध्ये फिट असते की मला जमणार नाही. म्हणून सूत्रसंचालन जर तुम्हाला करायचं असेल, डोक्यातून पहिल्यांदा हा विषय काढून टाका की मला सूत्रसंचालन येणार नाही. डोक्यामध्ये हा वाक्य आणा की मी सूत्रसंचालन करू शकते, मला ते करता येईल. आणि तुम्ही जर म्हटलं मला करताच येणार नाही, नकारात्मक झाल तर काही होणार नाही. एक शेर आहे, तर काय म्हणतात की मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा कोशिश तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. आंधियां सदा चलती नहीं, आंधियां सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं, मिलेगी तुझे मंजिल तेरी, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश बरोबर. म्हणजेच काय, अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही, सगळी गोष्ट शक्य आहे. केव्हा आपण ठरवलं तर. मनाने ठरवायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, कुठे होतो? मनात होतो. म्हणून पहिल्यांदा मनात ठरवायचं, मला जिंकायचं आहे, मी सूत्रसंचालक चांगलं होऊ शकतो. संचालन करताना काही कविता सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कवितांच्या काही ओळी आपल्याला त्या ठिकाणी म्हणाव्या लागतात. केव्हा? जेव्हा एखादा वक्ता बोलतो आणि त्या वक्त्याने काहीतरी वेगळं चांगलं सांगितलं तर त्या वक्त्याच्या तोडीची कविता आपल्याला त्या ठिकाणी सादर करावी लागते. जसं एखाद्याने सांगितलं की जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कठीण परिश्रम घेतल्याशिवाय पर्याय नाही. मग सूत्रसंचालक सांगतो की नुकतं आताच भिवम कांबळे या वक्त्याने सांगितलं की जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर परिश्रम केल्याशिवाय काही साध्य होऊ शकत नाही. आणि म्हणून मला या प्रसंगी एक कविता आठवते आहे की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और लहरों से डरकर नैया पार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर सौ बार फिसलती है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना आखिर न अकराता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, मत भागो तुम. कुछ किए बिना कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. यासारख्या कविता, पूर्ण कविता म्हणायची मी तुम्हाला सहज म्हणून दाखवली, फक्त चार ओळी कोणत्याही म्हणायच्या आहेत तुम्हाला ज्या आवडल्या असतील त्या. सूत्रसंचालन त्याशी आपल्या इथे आपण तुम्ही कार्यक्रम बघितला, रेपाळे सरांनी सूत्रसंचालन केलं, गरपडे सरांनी आभार केलं, सूत्रसंचालन चांगलं केलं, परंतु संचालक आहे तेवढंच केलं पाहिजे, वक्त्यासारखं बोलायचं नाही. वक्त्याने वक्त्यासारखं, आभारवाल्यांनी आभारासारखं, प्रास्ताविकांनी प्रास्ताविक, प्रत्येकाचं लिमिटेशन ठरलेलं आहे, त्या त्यानुसार आपण कार्यक्रम तो करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण सूत्रसंचालन करताना ह्या सगळ्या गोष्टींचं काय केलं करणं आवश्यक आहे, नियोजन करणं आवश्यक आहे. कुठे थांबलं पाहिजे, कुठे बंधन बंधन आपण आपल्यावर आणलं पाहिजे, नाहीतर मग आपल्याला बोलता येतं मग बोलत जायचं, वक्ता वेगळा बोलतो ना हा शहाणा होऊन जातो, असं व्हायची काही गरज नाही. आणि या सर्व बंधनांचं आपण काय करायचं आहे मग पालन करणं फार आवश्यक आहे. आणि सूत्रसंचालन करताना सर्वात महत्त्वाचं तुमच्याकडे काय असलं पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे. हा जर कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही सूत्रसंचालन अत्यंत प्रभावीपणे करू शकता. आपल्या चेहऱ्यावर अजिबात भीती असता कामा नये. आपला चेहरा पाहिल्यानंतर लोकांना वाटलं पाहिजे की हा करू शकते, नाही मग काहीचा चेहरा नंतर की मुश्किल आहे, हा काही करू शकणार नाही. तुमच्याविषयी लोकांच्या मनामध्ये काय होतो, निगेटिव्हिटी निर्माण होते. म्हणून ही निगेटिव्हिटी आपल्या चेहऱ्यावर असता कामा नये. आपला चेहरा प्रसन्न असला पाहिजे. मी म्हणतो माझ्यासारखा नाही, माझा चेहरा प्रसन्न नसतो कधी. तुमचा चेहरा मात्र काय असला पाहिजे, प्रसन्न असला पाहिजे. आपला चेहरा पाहिला तर समोरच्या लोकांना बरं वाटलं पाहिजे की नाही चला हे आहे त्या कार्यक्रमामध्ये सगळं चांगलं होणार आहे. अशा प्रकारचा विश्वास लोकांमध्ये किंवा जे आयोजक असतात त्या आयोजकामध्ये निर्माण झाला असला पाहिजे. आणि असं आपण ठरवलेलं आहे, काय ठरवलेलं आहे की आपल्याला सूत्रसंचालन करायचं आहे म्हणजे करायचं आहे. गोष्ट अशक्य वाटते, तुम्ही सुद्धा एक चांगले उत्कृष्ट सूत्रसंचालक होऊ शकता किंवा तुम्ही जर ठरवलं तर. आता काहींना या ठिकाणी बसलेले प्रत्येक जण सूत्रसंचालक होईल. आता ही गोष्ट अशक्य नाही आहे. इम्पॉसिबल is nothing, अशक्य गोष्ट नाही. सगळे गोष्ट काही आहेत शक्य आहे आपल्या मनाने ठरवलं तर. म्हणून एक कवी म्हणतो, जे अशक्य वाटतंय ते स्वप्न मला साकार करायचं आहे. तुमचं काय स्वप्न आहे, तुम्हाला काय व्हायचं आहे, सूत्रसंचालक व्हायचं आहे. म्हणून तो कवी म्हणतो, जे अशक्य वाटतंय ते स्वप्न मला बघायचं आहे. ज्या शत्रूचा कोणीही पराभव करू शकत नाही त्या शत्रूचा मला पराभव करायचा आहे. जे कोणीही दुःख सहन करू शकत नाही ते दुःख मला सहन करायचं आहे. ज्या ठिकाणी धाडसी माणसं जाण्याचे धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचं आहे. जेव्हा माझे पाय थकलेले आहेत, हात थकलेला आहे, संपूर्ण शरीर थकलेलं आहे, पण समोर मला माझं यश दिसत आहे. त्या यशाकडे, त्या ध्येयपूर्तीकडे मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. या ध्येयप्राप्तीसाठी मला कोणतंही कारण सांगता येणार नाही, कुठलाही थांबा घेता येणार नाही. कारण जर आपण सांगत बसलो, नाही नाही मी बोलणारच होतो पण अमुक अमुक झालं, ही कारणं समजा आपण सांगितली तर आपल्याला जे पाहिजे ते आपण मिळू शकत नाही. कुठेही आपल्याला थांबता येणार. समजा आज बऱ्याच लोकांना बोलताना अडचण झाली, उद्या एखाद्या मनामध्ये येऊ शकते, बे मला तर जमून राहिलं, मी काही येणार नाही. तुम्ही थांबला तर संपला, तुम्हाला पुढे येणार नाही. लक्षात ठेवा, आज चुकलो आपण, उद्या आपण काय होणार आहोत, शिकणार आहोत. जेवढे कुणी मोठे वक्ते झाले, जेवढे कोणी कोणी झालेले आहेत ते एकदम झालेले नाही, ते हळूहळू सरावा सरावानं झाले. का सरांनी सांगितलं, एक दिन में कोई वक्ता नहीं होता, लेकिन एक दिन में एक दिन वो वक्ता जरूर होता. हे वाक्य लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा एका दिवसात होणार नाही, तुम्हाला बरेच दिवस लागतील, परंतु एक दिवस तुम्ही काय व्हाल, वक्ता झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सूत्रसंचालन हा कार्यक्रमाचा, कोणत्याही कार्यक्रमाचा महत्वाचा, सर्वात महत्वाचा पार्ट आहे. आणि या सूत्रसंचालनाच्या अनुषंगानं आपण आता कार्यवाही करणार आहोत. तुम्ही स्टार्ट.
मला वक्ता व्हायचं आहे. मी वक्ता होणारच. पढ़ेंगे, लिखेंगे, बोलेंगे और आगे बढ़ेंगे. वक्तृत्व असेल तोच नेतृत्व करेल. करा भाषण, करा शासन.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या A U S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.